नमस्कार मंडळी, मी विनोद पाटील, स्वागत तुमचं सर्वांचं Mi Aagri NERULKAR या यूट्यूब चॅनलवरती. आणि मित्रांनो, आज आपण आलोय बेलपाडे गावात खड्ड्यावर मासेमारीसाठी. पण आपला झाला उशीर, मासेमारी करून झाले तरी पण आपण चाललो खड्ड्यावर. तर बघूया निदान तो खड्डा तरी कसा आहे आणि तिथे काय मासली असली तर आपण दाखवू तुम्हाला. पहिल्यांदा आलो त्यामुळे रस्ता माहिती नाही, चुकलोय, दोन वेळा फिरलो मी अजून परत. हे बघा रस्ते बघा कसे आहेत, छोट्या छोट्या वाटा आहेत. भाऊ बघा मागे येतात. निदान खड्डा तरी बघूया, नेक्स्ट टाइम यायला आपल्याला बरं पडेल. चला, रस्त्याने तर लोक गेलेत, दाखव तुम्हाला रस्ता बघा मी. बघा मित्रांनो, अतिशय सुंदर आणि वाट बघा ही छोटूशी वाट. वाट काढत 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 आपण चाललोय पुढे. बघा एकदम मस्त लोकेशन आहे बघा. समोर तुम्हाला डोंगर दिसत असेल, इकडे बघा या साईडला सर्व झाडं आणि हा चिखल. वालवंटात आलो, रस्ता बघा कसा आहे. समोर तिकडे खड्डा आहे, तिकडे लोक दिसत आहेत. चला जाऊन बघूया, मासली हसली तर दाखवेन, नसली तर भाई काय करणार आता, परत त्याला मासली सोडायला सांगू नाही शकत.
एकदम स्पंची जागा, स्पंज सारखी नरम मुलायम जागा एकदम.
अहो कैसा वाटतंय? अहोंचा लक्ष नाही भाऊ, ब्लॉग मध्ये बिझी आहेत. मला तरी वाटतं परत मी आता आहे.
नाही दादा, इकडे बघा, एकदम स्पंची जागा आहे, एकदम नरम मुलायम, पाय थोडा थोडा आतमध्ये जातोय, घाबरून घाबरून चालावं लागतंय.
हे बघा एकदम स्लिपी स्लिपी रस्ता आहे,
हे बघा
पण खरा सांगू ना मजा येईल एकदम. मासली असली तर अजून मजा येईल.
स्पंची जागा एकदम दादा. गणेश दादा पाग फेकताय.
बेलपाडकर बोईस पाहिजे बोईस
बेलपाडकर बोईसच बोईस सगळा भरलाय, टेन्शन नाही.
असू झोलू का? अग मारला पहिला पाग.
पाग फेकलंय, पाग मेरलाय.
तुला काय करायचं ते कर, देऊन धराचा तर धर.
पाय कापताना बोलतोस ना मी का?
हा माझं सोडलं म्हणली
हा
पाय डोक्यावर जायचं बघ काकूस काय बोलला, पाय डोक्यावर जायचा ना
पाय कैसा मारायचा?
पाय कापणार नाही, पाय कापणार नाही, कापायचा जास्त असं डोका कापल.
कसा डोका कापत आणि सोडलं बघत नारो का सोडता सोडलं.
हा नारळ सोडल्यावर कसं पाणी निघतंय का रक्त निघतंय ते सांगू शकत नाही.
नारळ सोडल्या का सोडलं?
एक नंबर
तुम्हाला व्हिडिओ पाहिजे चिकन लेग पीस तिथं चव्हाण बनवतोय, जा.
पहिला यो का
यो जेवदे ना. आता परत परत आपल्याला कंटेन आहे, दादाने आयडिया दिलाय म्हणजे यो ब्लॉग आपला सक्सेस होणार आहे.
हे बघा बोईस बघा, बोईस भरा आता पिशवीन.
लेट आले आहो
कधी पाहिजे तुला?
जरा बोईसच बोईस.
नाही बोललो
एक
बोईशी साईज बघ.
वरस पाहिजे वरस
काला मासा आलाय आपल्या नशिबान, काहीतरी मोठा आयलाय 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 काहीतरी भेटलाय.
द्या मासा आहे तो.
हायले हायले पक्का भाव आहे.
मिनी जिंकून ठेवलाय तो,
या
काठी आली ती.
काठी आली तरी मिनी जिंकून ठेवलाय.
हे बघा मावरा बघा.
तुम्हाला पाहिजे दोघांना भाऊ? यो
यस यस यस, पाहिजे पाहिजे पाहिजे.
बेलपाडकरने आम्ही नेऊ काही बी.
हे बा यो कारण जा.
काढानं घ्या, चालेल. ऑफर ऑफर ऑफर, लुटलो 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 गाईज, निकालो लेलो निकालो लेलो.
ऑफर लूट.
खुली ऑफर
बेलपाडकरने बा लूट दिलंय. चांगला चांगला भाव धरला पहिलाच ना आम्हाला मगशी धरला.
खुली ऑफर खुली ऑफर.
अरे काय मासा नाही भेटत ते मी नाही अजून जवळ काहीच नाही घेतला.
भाऊ तो मासा द्या इकडे. आहे
यस
मग आता काय
यो आम्ही आता जावाला
बघा पाहिजे तर जा.
तुम्हाला भेटले ना?
तेव्हा त्यांना मासा फेक रे. अरे नसला त्यानं मासा तर हारलो
बेलपाडकरचे गावान आलो. बेलपाडकरचे गावान मासली धरायला. हे बघा एकच पागान काम तमाम.
आहेत बरं.
मी सांगते ना, त्यानं मासा नसला तर हारलो.
बोईस बघा तुम्हाला दिसत असेल मावरा बघा पूर्ण वरती मावरा आहे.
कालपासून खाता हो तुम्ही.
नाही आम्ही पाहुणे आले आहो, आम्हाला देणार ना.
मी तुम्हाला तो ते बाबा तिकडे आहेत ते.
हे यांना तुम्हाला त्यांना बोलतो.
अच्छा
आम्ही नेरुळशी आलो शेटणी भरले म्हणून.
तुम्ही आज आले वय नकोच आहे तो भाऊ
नेरुळशी आल्यावर जाम लांब
नेरूळच्या आल्या आम्ही
काला नेता.
आम्हाला भेटला काला मासा भेटला म्हणा.
बोललो या तुम्ही,
अरे इकडे माणूस आहे तुमचा वाटत माझ्या जेवण.
आम्ही बोललो की नऊला,
नाही माणूस आहे जेवणशी, तो दादाचा मासा आहे. आपल्याला बोईस भेटतील, जे भेटल ते
वरच टाका द्या.
आम्ही बोललो की नऊला या, तुम्ही आले एकला.
भेटल. आले नाही ही तुमची
चुकी आमची आहे. आता बोईस बघा, ही बघा एकच पागान काम तमाम.
हे लक्षात घ्या.
दमलो रे मी, नाईट सर ना.
ती द्याच ते काठी आहे ना ते भाऊ ना द्याच त्यांना त्यांना पाहिजे.
द्या मला.
दे भाऊ
ही बघा वर्षी,
पिशवी आणा ना बॅगीन टाकशील
युहू वर्षी खालशी,
हिला वर्षीच बोलता ना,
वर्षे वर्ष
वर्षी खालशी काठी दोन्ही.
वर्षी घालशी कशी.
हा एक नंबर.
मासं बांधून ठेवलं
मावरा बघ जाम आहे अजून.
बोलता रे.
हा बॉयटच आहे सगळा. काय तरी भेटलं त्यात.
त्रास भेटला सगळा सगळा बाऊजेला.
द्यायला.
हल्ली लोक खाऊन हागली असतील ना. आज येतो
पाहुणे जाईन त्याची. हो
पाहुण्यांना बघा, घरांचे पाहुण्यांना आज मावरा नाही भेटला. हे बघ काहीसं चालले. हे बघ काम करा, पिशवी आणा भरून जायो.
तिथं तिथं आहे का पिशवी?
त्या बघ त्या समोर ते.
जा आणि पिशवी आपल्याला दोन.
बारकी पिशवी बघ कशी जा. हे बघ बालूचा पोऱ्या बघा, याला केंड मासा बोलतात.
<laughs>
इकडं. काय माहिती नाही.
ही आई फेकली का इकडं?
बोईस बघा बोईस. हे बघा, आता आपण पोहोचलो खड्ड्यावर आणि बघू शकता सगळा मावरा संपलाय. आपला झाला उशीर यायला. बेलपाडकर आहे तर बेलपाडकरनी मारतो पाग धरले आपल्याला बोईस. आता बघू आपल्याला बोईस किती भेटते ती. उतरले बघ.
काय आहे?
बाबा चिंबोरी भेटली आम्हाला.
चिंबोरी भेटले. बाबा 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 बाबा, काम तमाम. ही बघा.
बघू द्या भाऊ, दाखवता वाटून जाऊचं.
तोरा डायरेक्ट.
ए बाय सोर.
चल पोपटी होणार झाली दोन धर अजून.
बघू दे कसली मोठी आहे.
दाखव.
अरे चिंबोरी. मग कोली लोकांना माझी काय कुठं येते.
तोरलीस. काम 25.
कसली मोठी चिंबोरी होती बघ ना.
ए चिंबोरीचा शूट घे माझ्या मोबाईल.
चिंबोरी पार्सल बी झाली.
शूट तर घे पहिला.
गण्या आता ये बा, ये बाय. ते बी लहान पण आहे. तू दाखवू नको भाऊ, गणेश दादा नेतोय. हे मोठं आहे ते बोलीच आहेत का?
हारले हात नाही.
नाही.
आताशी आई जे बघ चिकना मावल.
यो ऋतिक रोशनच्या काका बोले.
हे बघ <laughs> टिप्पा टिप्पा मावरा. येऊ दे लवकर आखरे. काय झाली बोईस?
ऋतिक रोशनच्या काका बोले आला यो आया.
कोणता ऋतिक रोशनचा?
तो क्रिश मधला.
क्रिश मधला. हे बघ तयारी झाली याची. बघा कसा बोईस. ये बाई ये जा बोले.
मोबाईल घेऊन जाऊ.
बघा हे बघा आताही धरतो का क्रिश क्रिश. हे बघा कैसं काम. आई सोडलाच का अकरा वाटतं तरी फेक.
मावरा मावरा मावरा.
हे दोघं लेट आलं नाही आई की का घातलाय.
मित्रांनो, आपल्याला आग्रावर यायला उशीर झाला, त्याच्यामुळे मासेमारी करून त्यांची झाली होती. आता आपल्याला जी भेटले तुम्हाला दाखवले व्हिडिओमध्ये. व्हिडिओवर तर नक्की लाईक करा आणि आपल्या नवीन असेल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.